Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे अंगारकी चतुर्थी, तर अंगारकी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि कधी न घडणारी घटना आमच्या इथे घडलेली आहे, ती म्हणजे सकाळी नऊ ते रात्री नऊ लाईट नसणारे. काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, काहीतरी काम आहे, गॅसची पाईपलाईन लीक झाली असं काहीतरी प्रशांतजी खाली तपास करून आले. आणि प्लस तो ग्रुप एक असतो फॉर्म अड्डा म्हणून, त्या ग्रुपवर इन्फॉर्मेशन होती, परंतु प्रतिका मला सांगायला विसरला. तर लाईट नाही आहे आमच्याकडे. तर चला आता मला देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि देवांची पूजा केल्यानंतर मग मी बोलते तुमच्याशी. लाईट नसल्यामुळे देव्हाऱ्यामध्ये लाईट बंद आहे, तशी लाईट आम्ही चालू केलेली म्हणजे देव्हाऱ्या इकडे शिफ्ट केल्यानंतर. तर मी केली आता पूजा. आता म्हटलं गणपतीच्या सेवा आहे त्या सेवा पण करून घेऊ लगेच. नित्यसेवा स्तोत्रमध्ये दिलेलं. आता बरेच लोक ना चतुर्थीला म्हणजे अंगारकी चतुर्थीला वगैरे ना हे नाही खात, काय मिठाचं नाही खात, परंतु प्रशांतजी हे भाजणीचं पीठ घेऊन आले होते, थालीपीठचं. आणि माझ्याकडे बटाटे वगैरे नाही आहे, प्रतीकला असे जास्त शेकलेलेच आवडतात, तर मी बटाटे नाही घातले, फक्त तिखट मीठ घालून. पण टेस्टी खूप लागत आहे, दिसायला एवढे छान नाही ला दिसत आहे, परंतु प्रशांतजींचे झाले खाऊन. आणि आता मला अभिषेक करायचा आहे, तर म्हटलं प्रतीकलाही करून ठेवू, मग तो खाईल. तर असे थालीपीठ केलेले मी उपवासाचे, हे उपवासाचे थालीपीठ. आणि प्रतीक आलेला आहे आज, याने पण कुठला उपवास आहे आज बेटा? आज
अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास आहे माझा.
फर्स्ट टाइम धरली I think तू.
हा.
गुड गुड, करा फराळ करा. प्रशांतजी खाली आलेले आहे आणि ते मला खालीच बोलवत आहे, कारण की मंदिरात जायचं आहे गणपती बाप्पांच्या. अंगारकी चतुर्थी तर गणपती बाप्पांचं दर्शनाला गेलंच पाहिजे. माझ्या सगळ्या सेवा करून झाल्या आणि मग त्यांचा फोन आला, म्हणजे गणपती बाप्पांना अभिषेक वगैरे आणि रोज शिवलीलामृतचे दोन अध्याय वाचून झाले आणि मग प्रशांतजींचा फोन आला. चला, हैदराबादची पार्किंग सुद्धा इतकी स्व इतकी स्वच्छ असायची. मी जेव्हाही या पार्किंगमध्ये येते मला हैदराबादची पार्किंग आठवते, खूप स्वच्छ असायची. पाऊस थांबला आहे, पाऊस थांबलेला आहे आणि छान असं वातावरण आहे.
आणि आता मंदिरामध्ये दर्शन केल्यानंतर आम्ही डीमार्टला आलो आहोत. प्रशांतजी प्रतीकला बोलवलं पिशव्या घेऊन. तर आता इथे आम्ही ग्रॉसरी घेणार आहोत, मंथली ग्रॉसरी. मी वेगळीकडे सामान घ्यायला गेले ना, प्रशांतजी काय करता खूप टाकत राहता आणि मग ते खूप जास्त होऊन जातं. त्याच्यामुळे त्यांना मी म्हटलं की मी ट्रॉली पकडते, मी तुम्हाला सांगेल टाकायला आणि मी जे सांगेल ते तुम्ही टाका, आज असं करू म्हटलं. तर आता मी इथे ट्रॉली पकडली आहे, प्रशांतजी वस्तू घेत आहे. येईल मी, चला. चिया सीडच घ्यायचे होते. हो, गुळ घेतला की गुळाचा चहा बनेल आणि मग गुळाचा चहा बनल्यावर मला कंट्रोल नाही ना होत, मला प्यायचा नाही आहे ना.
तू नको पिऊ ना.
हे ब्लर का होतंय मागचं?
सामान घेतलं गेलं आणि आता मेन साहेब आलेले आहेत.
नमस्कार.
आम्हाला काहीतरी चुकीची इन्फॉर्मेशन मिळाली होती आपल्या प्रशांतजींनाच.
लाईट लाव.
लाईट लाव, लाईट चालू आहे ना, <laughs> थांबा ना. हां, तर असं सांगण्यात आलं होतं मला प्रशांतजींकडून की रात्री नऊ वाजेपर्यंत लाईट येणार नाही. मी तुम्हाला कोणी सांगितलं होतं बाय the way Prashantji?
Message बघ ना, नाईन टू नाईन.
अच्छा, मेसेजमध्ये होतं नाईन टू नाईन नाही राहणार लाईट, परंतु संध्याकाळचे सव्वा सहा वाजले आणि लाईट आलेली आहे. डीमार्टमधून येताच मी अशी घाईघाई स्वयंपाकाला लागली, कारण की लाईट कधी जात नाही, त्याच्यामुळे कॅन्डल वगैरे ते कंदील येतं तर फार दूर राहिलं, पण साधे कॅन्डलही आम्ही नाही ठेवत घरात, कारण कधी लाईट जातच नाही. तर मी म्हटलं अंधार होण्याच्या आधी पटापट पटापट स्वयंपाक करून घेऊ. तर लाईट आली आणि मी मस्तपैकी बसून घेतलं. डाळीचा कुकर लावला, काल मुगाची केली होती, आज तुरीची लावली. प्रशांतजींना विचारून घेतलं आणि चला आता मी स्वयंपाक करून घेते, कारण प्रशांतजींना भूक लागली आहे. त्याच्यामुळे प्रशांतजी काय भाजी करू? शेपूची भाजी करू का मुगाची डाळ घालून?
Best best.
तो भाऊ खाईल ना प्रतीक? पोरांचं फार असतं काय खातील आणि काय नाही. ज्वारीच्या भाकरी, शेपूची भाजी, डाळ आणि भात असं स्वयंपाक करेल. गाईज, मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला बोलले की लाईट आली, परंतु लाईटने माझी फसवणूक केली. ती जरा वेळापूर्वी आली पाच मिनटं, तरी मी म्हटले निवांत बसू, पण मी बसली नाही, लगेच उठली आणि स्वयंपाकाला लागली. परंतु लाईट नाही, तुम्ही बघू शकता अंधारामध्येच माझी चालली कुकिंग. हॉलचं डोर मी ओपन ठेवलं आहे, कॉरिडॉरमध्ये लाईट चालू आहे ना, तर मग मी कॉरिडॉरच्या हॉलच्या दाराच्या समोरच येऊन बोलते. प्रतीक गेला आहे जिमला. तर आत्ता प्रशांतजी घरामध्ये बोर होत होते, त्यांना म्हटलं जा ना बाहेर, किती छान वातावरण आहे. मग ते पण गेले. ते बोलले मी जिममध्ये जातो, ए सी चालू असेल ना जिममध्ये. आणि मग मला बोलता की प्रतीक ए सी जिम बंद आहे म्हणे. म्हटलं अहो मग तो खालीच असेल कुठेतरी, कुठे जाणार आहे बघा म्हटलं, बसा. बाहेरचं वातावरण एवढं छान आहे की अक्षरशः मला असं वाटतं खाली जाऊन बसावं, परंतु नाही, मला स्वयंपाक करायचा आहे, मी स्वयंपाक करून घेते. डाळ भात शेपूची भाजी पण टाकली गेली शिजायला, आता फक्त भाकरी करायची आहे, तर भाकरी करून घेते मी.
मी मोबाईलचा लाईट ऑन केला. इथे शेपूची भाजी शिजते, मस्तपैकी मुगाची डाळ घालून केली आहे. आणि इथे तुरीच्या डाळीचं वरण आहे. मी ना हिर लाल मिरच्या टाकल्या वाळलेल्या आणि अशी घट्टच लागते आमच्याकडे डाळ, तूप वगैरे टाकून खूप छान लागते. काल मुगाची केली होती, मग आज तुरीची डाळ केली. पहिले प्रशांतजी खायचे नाही आमची तूर तुरीची डाळ, डुबूजे आपले ॲसिडिटी व्हायची त्यांना, पण आता काही नाही होत टचवूड. आणि कुकरमध्ये भात आहे, आता हे भात लावला की असंच होतं. इथे मी माझ्यासाठी काढली आहे माझी बिना मिरचीची, पातळ करेल मी थोडं तिला. आणि कारण तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याच जणी बोलल्या की पातळ डाळ खा. आणि हे बघा, हे गरम पाण्यात भिजवलेलं पीठ आहे. तर आता चला भाकरी करून घेते मी. आणि हे बघा, इथे किती मस्त मी छान अशा पातळ पातळ ज्वारीच्या भा भाकरी केल्या आहे. पीठ वाफवून घेतल्यामुळे काय होतं, खूप छान ते पीठ तयार होतं. आणि थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, एकदम आपण गव्हाची कणिक कशी होते भिजल्यावर तशीच ती भिजल्यावर होते. आणि हे बघा, इथे मी गणपती बाप्पासाठी छान तळणीचे मोदक देखील केलेले आहे, अकराच केले आणि नैवेद्य दाखवला. आणि म्हटलं आता आपण सगळे मिळून आरती करू गणपती बाप्पाची. प्रशांतजी, प्रतीक त्यांनाही म्हटलं चला आरती करायला या इकडे. करीनाची आठवण होते आम्हाला अशा वेळेस, जेव्हा आम्ही चौघं तिघं एकत्र राहून काही करतो तेव्हा. आणि हो, माझ्या मुलांना देवाचं करायला खूप आवडतं, अगदी मना मनोभावे श्रद्धेने ते करतात. तुम्ही जरा मी हाताला हात लावते, चला ओवाळू आपण. हा, सुकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके मान कंठी शोभे मान मुक्ता फळांची.
सुख करता दुःख वार्ता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय. रत्न खचित कुवरा तुझ गौरी कुवरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय. इथे मी प्रशांतजींना मोदक दिला, एक दिला तरी पण त्यांनी हात तसाच ठेवला, मग अजून एक दिला. खूप छान झाले होते मोदक मस्तपैकी. मी मोदकचं जे सारण आहे ना, काजू, बदाम, खोबरं, गूळ असं सगळं ग्राइंड करून घेतलं मिक्सरमध्ये आणि खूप छान झाले मोदक.
काजू बादाम दळले सारणमध्ये.
आणि प्रशांतजींनी आधीच जेवून घेतलं होतं, त्यांना भूक लागली होती. तर इथे प्रतीक आणि मी जेवायला बसली आणि आधी आम्ही मोदक खाल्ला, मोदकावर उपवास सोडला आणि नंतर मग जेवण केलं. जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे किचन साफ करणं ते तर आपलं काम असतं. आणि मला आहे ना असं असतं की मी जेवल्या जेवल्या बसू नाही शकत. म्हणजे माझी मुलगी आहे ना करीना, तिला जर आपल्याला काम सांगायचं असलं, म्हणजे ती लहान असतापासून जशी कामं करायला लागली दहावीनंतर, तिचं म्हणणं असतं की जेवल्या जेवल्या मला लगेच काम नको सांगू, मी नाही वाकू शकत. हे बघा, हे मी तुम्हाला सुतळीचा तोडा दाखवला. हिरव्या पालेभाज्यांना जी सुतळी येते ना बांधून, ती सुद्धा मी धुवून अशी बाल्कनीला त्या म्हणजे जी काही छोटा युटिलिटी एरिया आहे तिथे टांगते, कारण सत्यनारायण पूजा करतो तेव्हा चौरंगाचे पाय बांधायला सुतळी लागते. तर हो, ती करीना आपली जेवल्या जेवल्या ती म्हणते मी काम नाही करू शकत मम्मा, मला जेवल्या जेवल्या लगेच नको सांगू. माझं कसं आहे, मला खाल्ल्या खाल्ल्या लगेच काम करायला आवडतं. म्हणजे मी जेवण करून अशी निवांत नाही बसू शकत आणि म्हणता पण नाही बसू. शतपावली करण्याची पद्धत असते की जेवण केल्यावर ॲटलिस्ट शंभर पावलं तरी चालायला पाहिजे. मी चालायला नाही जात, पण जेवण झाल्या झाल्या मी लगेच भांडी वगैरे घासून घेते, किचन ओटा वगैरे लगेच आवरून घेते. आणि माझा एक स्वभाव आहे, काम पडलेले असताना मी बसूच शकत नाही माझ्या घरामध्ये तरी. माहेरी वगैरे गेलं, बहिणींकडे गेलं तर गोष्ट वेगळी आहे, तिथे काय मला काही करावं लागत नाही. पण माझ्या घरामध्ये मी पसारा पडला आहे बुवा, एखादं कुठलंही काम पेंडिंग आहे आणि मी बसून घेतलं असं कधीच होत नाही. मी बसूच शकत नाही. म्हणजे ती खूप चांगली गोष्ट आहे गाईज, आता रात्रीचे दहाच वाजलेले आहे आणि माझे ए टू झेड कामं झालेले आहे.
माझ्यातली.
शक्यतो इतक्या लवकर कधी आवरून होत नाही, पण आज झालं आवरून. उपवास होता म्हणून प्रतीकही लवकर जेवला. तर गणपती बाप्पाला जे अभिषेक केलं होतं ते पाणी मला खाली सोसायटीमध्ये फिफ्थ फ्लोअरला जिथे स्विमिंग पूल आहे तिथं झाडं वगैरे आहे, तर त्या झाडांना पाणी टाकून येऊ म्हटलं. हे बघ, चावी घेतली. प्रशांतजींना म्हटलं आता मी चाललीच आहे, तर अर्धा तास वॉक करून येते. बऱ्याच दिवसापासून मी वॉक नाही केलं आहे, त्याच्यामुळे माझं अर्धा तास वॉक करून झालेलं आहे. आता मी चालली आहे वरती. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.